म्हणून गाव विकासासंदर्भात जिल्हा परिषदेत झालेल्या एकदिवसीय कार्यक्रमात 11 ऑगस्ट रोजी मनोगत व्यक्त केले. हिंगोली जिल्हा परिषदेच्या वतीने रक्षाबंधनाचे औचित्य साधून शालेय विद्यार्थिनी एक दिवसासाठी हिंगोली जिल्हा परिषदेच्या मानद CEO होत गाव पातळीवरील कोणती कामे करावीत याविषयी त्यांनी जिल्हा परिषदेच्या सभागृहात झालेल्या एका कार्यक्रमात आपले मनोगत व्यक्त केले आहे. जिल्हा परिषदेच्या सभागृहात झालेल्या कार्यक्रमास जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी अंजली रमेश यांच्या उपस्थितीत कार्यक्रम झाला. यावेळी जिल्हाधिकारी राहुल गुप्ता यांची उपस्थिती होती. यामध्ये जिल्ह्यातील 5 तालुक्यातील 8 विद्यार्थिनी या कार्यक्रमासाठी आल्या होत्या. या विद्यार्थिनींनी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले, आज मी जिल्हा परिषद हिंगोलीची मानद मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून येथे उभी आहे. जरी हा सन्मान फक्त एक दिवसासाठी असला तरी हे पद मला आपल्या हिंगोलीच्या ग्रामीण भागासाठी सपने पाहण्याची, योजना मांडण्याची आणि त्याबद्दल बोलण्याची संधी देते. जिल्हा परिषद ही ग्रामीण प्रशासनाची कणा आहे आणि तिचे मानद प्रमुख म्हणून माझे ध्येय म्हणजे हिंगोलीतील प्रत्येक गाव विकास, सन्मान आणि संधीचे आदर्श केंद्र बनवणे. जिल्हा परिषद लोकांच्या जीवनातील जवळपास प्रत्येक क्षेत्राला स्पर्श करते. रस्ते, पाणीपुरवठा, शाळा, आरोग्य केंद्रे, स्वच्छता, उपजीविका आणि बरेच काही. म्हणून माझी पहिली प्राधान्यक्रम योजना असेल ग्रामीण भागातील गुणवत्तापूर्ण शिक्षणामध्ये गावातील प्रत्येक मुलाला मोठ्या शहरातील मुलांइतक्याच संधी मिळायला हव्यात. करिअर मार्गदर्शन कार्यक्रम सुरू करावेत, जेणेकरून ग्रामीण विद्यार्थ्यांना त्यांच्या मर्यादेपलीकडील संधींची माहिती मिळेल. यासह आरोग्य, शिक्षण, जलजीवन मिशन, घर, तेथे स्वच्छतागृह आदी विषयासह ग्रामसभा या गावकऱ्यांनी आपले मते मांडण्यासाठी खरे व्यासपीठ असाव्यात आणि त्यांचे निर्णय मान्य केले जातील असे या विद्यार्थिनींनी आपले मत व्यक्त केले. A7 न्यूजसाठी Anees Ahmad, Hingoli.
Ratio आता मागच्याप्रमाणे आपण बघितलं असेल की आपला चाइल्ड सेक्स रेशो जे आहे ते 910पर्यंत गेलेला होता आणि त्याच्या खाली पण आलेला आहे काही ठिकाणी. मग या ठिकाणी आता जिल्हा परिषदेमार्फत एक चांगला उपक्रम राबवला आहे, ज्याच्यामध्ये आपण जे चांगली सक्सेसफुल मुली आहेत त्याच्यामध्ये 8 मुलींना त्यांनी सिलेक्ट करून घेतलेलं आहे. ज्याच्यामध्ये वेगवेगळे पदांची त्यांना जबाबदारी दिलेली आहे. जसं उदाहरण त्या जिल्हाधिकारी आहे, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी आहे, SP आहे, अशाप्रमाणे सर्व ह्यांना मोठी मोठी जबाबदारी देण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये मला असं वाटतो त्यांना एक चांगल्या प्रमाणे प्रोत्साहन मिळतात, कारण ते मुली जे आहे ते जेव्हा ते शिकवण्यासाठी जातात तेव्हा त्यांच्याकडे काहीतरी प्रेरणा नसतो आणि ह्या उपक्रम सारखा असा जे उपक्रम आहे त्याच्यामध्ये प्रेरणा निर्माण होतात आणि त्याच्यामध्ये काही ना काही त्यांना कुठेतरी काय करायचं आहे, कशाप्रमाणे करायचं आहे, तो त्यांना काहीतरी एक मार्गदर्शन मिळतं. मग एक चांगला उपक्रम आहे त्याच्यामध्ये.
निश्चितच सर, आपण जिल्हाधिकारी या पदाला ग्रहण केल्यानंतर आपण सर्वप्रथम प्राथमिकता आपण शिक्षणावरच भर देत आले आहे. बरेच हिंगोलीमधली अशी काही अवस्था आहे की अजूनही जिल्हा परिषदच्या शाळांमध्ये विद्यार्थ्यांना प्रोत्साहित करण्यासाठी गरज आहे. जिल्हा परिषद शिक्षणाला अजूनही उत्तम करण्याची आपण काय उपाययोजना ठरवल्यात?
आता शिक्षणसाठी आम्ही वेगवेगळे उपक्रम घेतो आहे. जसं उदाहरण तर आता तुम्ही टॉयलेट्सबद्दल विचारला, मग ऑलरेडी आम्ही 195 टॉयलेट्सला सँक्शन दिलेलं आहे. जवळपास आपल्या 80 काम त्याच्यामध्ये वर्क ऑर्डर देण्यात आले आणि त्याच्यामध्ये बरेच काम सुरू पण झालेले आहे. त्याच्या व्यतिरिक्त आणखीन जे शिक्षणवरती आम्ही भर देतो आहे त्याच्यामध्ये वेगवेगळे विषय आहे की जसं उदाहरण तर आता स्कॉलरशिप एक्झाम जिल्हा परिषदेमार्फत घेण्यात जाणार आहे. मग ते स्कॉलरशिप एक्झाममध्ये आम्ही जे अति म्हणजे टॅलेंटेड मुलं आहेत ते टॅलेंटेड मुलांना आम्ही एक निवडून घेणार आहे आणि त्यांच्यावर जास्त फोकस करून अशाप्रमाणे काहीतरी उपक्रम करून घेणार आहे जेणेकरून त्यांचा काहीतरी स्पर्धात्मक परीक्षा जे असतो, सैनिक स्कूल आहे, RIMC आहे आणि वेगवेगळे आपले जे इन्स्टिट्यूशन्स आहे ज्याच्यामध्ये स्पर्धामधून काहीतरी सीट मिळतात, त्याच्यामध्ये त्यांना काहीतरी मार्गदर्शन आम्हाला करता येईल, तशाप्रमाणे एक उपक्रम आम्ही चालू करतो आहे. दुसरा विषय आम्ही डाएटमार्फत आता एक, कारण बरेच लोक जे आहेत आता फक्त की आम्हाला आमच्या मुलांना इंग्लिश यायली पाहिजे की कशाप्रमाणे काहीतरी केलं पाहिजे त्याच्यामध्ये. मग याच्यामध्ये आम्ही इंग्लिशच्या पण आता एक ट्रेनिंग म्हणजे एक कोर्स प्रिपेअर करू लागलो आहे, ज्याच्यामध्ये सर्व मुलांना एक बेसिक इंग्लिशच्या काही आम्ही म्हणजे स्पेलिंग्ज आहे, काही आपले रायमिंग वर्ड्स आहे, अँटॉनिम सिनोनिम्स आहे, अशा प्रमाणचे आम्ही त्यांना एक कोर्स बनवून घेतो आहे, ज्याच्यामध्ये कमीत कमी 30-45 तासामध्ये सर्वांना इंग्लिश यायली पाहिजे. तसंच आम्ही मॅथ्सच्या पण करू लागलो आहे. असा वेगवेगळ्या उपक्रमामध्ये मला असं वाटतो की डाएट आणि जिल्हा परिषदेमधून आम्हाला काहीतरी शिक्षणमध्ये चांगला एक रिझल्ट मिळेल शैक्षणिक वर्षाच्या अंतिम.
Anjali Ramesh, CO ZP Hingoli. जैसे आप सबको ज्ञात होगा कि हिंगोली में सेक्स रेशियो काफ़ी कम है, तो इसके खिलाफ हम लोगों ने जैसे ज़िला पंचायत हम लोगों ने ये अभियान लिया है कि हम हमारे ज़िले की जो महिला बच्चियां हैं, जो बच्चियां हैं, उनको हम लोग सशक्त करने का पूरा प्रयास कर रहे हैं. इसमें हम लोगों ने ये किया है कि 8 ऐसी महिलाएं हैं जिनको हम लोगों ने अलग अलग पद दिए हैं, जैसे collector, CO ZP, SP, DFO, district जज, ADM, additional CO और एडिशनल SP. In पदों को एक बार उनका पद ग्रहण करने के बाद वो हर एक कार्यालय में जाएंगी और उस अधिकारी के साथ बैठ के वो उनके जो भी कर्तव्य हैं उनको समझेंगी. इसके पश्चात वो या स्कूल, हॉस्पिटल, इन सब जगहों का फील्ड विजिट भी करेंगी और ये समझेंगी कि एक पद को ग्रहण करने के क्या क्या कर्तव्य होते हैं. हमारी ये कोशिश रहेगी कि इससे वो सशक्त बने और अपने गांव घर जाके बाकी लड़कियों को और बाकी लोग जो उनके गांव में हैं उन्हें भी इस एक्सपीरियंस के बारे में बताएं. हम चाहेंगे कि इससे पूरे ज़िले में एक अभियान के तौर पे, एक अवेयरनेस के तौर पे एक कार्यक्रम स्टार्ट हो. इसके अलावा हम लोगों ने 5 विलेज रोड्स को भी लड़कियों के नाम पे किया है जिन्होंने हमारे ज़िले का नाम रोशन किया है. इन 5 लड़कियों का नाम है रूपाली शिंदे, मोहिनी देवरा, भाग्यश्री जगन, अंजलि गणेश, प्रियंका तुलसीराम. इन 5 लड़कियों के नाम पे 5 विलेज रोड्स भी डिक्लेयर होंगे अलग अलग तालुकाओं में. और इसके अलावा गुड्डा गुड्डी बोर्ड, जो कि हर PHC में सेक्स रेशियो एट बर्थ, अर्थात उस PHC में जितनी भी डिलीवरीज हुई हैं उसमें कितनी लड़कियां रही हैं और कितने लड़के रहे हैं, इस बात का हम हर PHC में डिक्लेरेशन देंगे, जिससे हम सेंसिटाइजेशन कर सकें कि उस PHC में कितना सेक्स रेशियो है at birth of deliveries.
Madam, sir ने और आपने बहुत सारे विजिट करी स्कूल पे.